हॅलो मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील आजपर्यंतच्या विविध मुख्यमंत्र्यांविषयी प्रश्नमंजुषा. पाहूया त्या प्रश्नमंजुषेतील आपल्याला किती उत्तरे बरोबर येतात ते कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. प्रश्न पहिला, महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? A Yashwantrao Chavan, B Vasantrao Naik, C Shankarrao Chavan, D Vilasrao Deshmukh. योग्य उत्तर ए यशवंतराव चव्हाण. प्रश्न दुसरा, महाराष्ट्रात सर्वाधिक काळ मुख्यमंत्री राहिलेले नेते कोण? A Vilasrao Deshmukh, B Vasantrao Naik, C Sharad Pawar, D Yashwantrao Chavan. योग्य उत्तर बी वसंतराव नाईक. प्रश्न तिसरा, महाराष्ट्राचे सप्टेंबर 2025 पासूनचे विद्यमान मुख्यमंत्री कोण आहेत? A Uddhav Thackeray, B Devendra Fadnavis, C Eknath Shinde, D Ajit Pawar. योग्य उत्तर बी देवेंद्र फडणवीस. प्रश्न चौथा, एकनाथ शिंदे कोणत्या पक्षाशी जोडलेले आहेत? ए भारतीय जनता पक्ष, बी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, सी शिवसेना शिंदे गट, डी काँग्रेस. योग्य उत्तर शिवसेना शिंदे गट. प्रश्न पाचवा, महाराष्ट्राचे सर्वात तरुण मुख्यमंत्री कोण होते? A Sharad Pawar, B Devendra Fadnavis, C Ashok Chavan, D Narayan Rane. योग्य उत्तर ए शरद पवार, 37-38व्या वर्षी. प्रश्न सहावा, खालीलपैकी कोणता नेता वारंवार उपमुख्यमंत्री राहिला आहे? A Shankarrao Chavan, B Ajit Pawar, C Devendra Fadnavis, D Vilasrao Deshmukh.
योग्य उत्तर बी अजित पवार. प्रश्न सातवा. खालीलपैकी कोण मुख्यमंत्री म्हणून सर्वात कमी काळ राहिला? A Narayan Rane, B Manohar Joshi, C Prithviraj Chavan, D Ashok Chavan. योग्य उत्तर ए नारायण राणे. प्रश्न आठवा. मुख्यमंत्री झाल्यानंतर संरक्षण मंत्री झालेले कोण? A Yashwantrao Chavan, B Vasantrao Naik, C Vilasrao Deshmukh, D Devendra Fadnavis. योग्य उत्तर ए यशवंतराव चव्हाण. प्रश्न नववा. महाराष्ट्रातील पहिले भाजपचे मुख्यमंत्री कोण? A Eknath Shinde, B Devendra Fadnavis, C Gopinath Munde, D Chandrakant Patil. योग्य उत्तर बी देवेंद्र फडणवीस. प्रश्न दहावा. शिवसेना पक्षाचा पहिला मुख्यमंत्री कोण? A Narayan Rane, B Uddhav Thackeray, C Manohar Joshi, D Eknath Shinde. योग्य उत्तर सी मनोहर जोशी. प्रश्न 11. विलासराव देशमुख कोणत्या जिल्ह्यातून होते? A Nagpur, B Latur, C Nashik, D Pune. योग्य उत्तर बी लातूर. प्रश्न 12. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ कोणत्या वर्षी घेतली? ए 2014, बी 2017, सी 2019, डी 2022. योग्य उत्तर सी 2019. प्रश्न 13. देवेंद्र फडणवीस कोणत्या शहरातील आहेत? A Mumbai, B Nagpur, C Pune, D Aurangabad.
योग्य उत्तर बी नागपूर. प्रश्न 14. खालीलपैकी कोण मुख्यमंत्री नंतर कृषी मंत्री झाले? A Yashwantrao Chavan, B Sharad Pawar, C Vilasrao Deshmukh, D Vasantrao Naik. योग्य उत्तर बी शरद पवार. प्रश्न 15. शरद पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री किती वेळा झाले? ए 1, बी 4, सी 2, डी 3. योग्य उत्तर बी 4. प्रश्न 16. 5 डिसेंबर 2024 रोजी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली तेव्हा उपमुख्यमंत्र्यांमध्ये कोण होते? A Ajit Pawar, B Eknath Shinde, C Uddhav Thackeray, D Sharad Pawar. या प्रश्नाचे योग्य उत्तर कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.